फूड सप्लिमेंट आयुर्वेदिक अँड मेडिसिन संपत्तीच्या संशयातून निर्दयी हत्याकांड अकोटमध्ये सावत्र वडिलांनी नऊ वर्षाच्या मुलाचा जीव घेतला अकोटमध्ये मानवी नात्यांना काळीमा भासणारी आणि अंगावर शहारे आणणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे भविष्यात संपत्तीवर हक्क सांगेल या संशयातून एका सावत्र वडिलांनी आपल्या नऊ वर्षीय मुलाचा खून केल्याची खळबळजनक बाब उघड झाली आहे हत्या करून मृतदेह अमरावती व अकोला जिल्ह्याच्या सीमेवरील जंगलात टाकण्यात आला होता हत्येतील आरोपी सावत्र वडील आकाश साहेबराव कान्हेरकर राहणार हिरापूर तालुका अंजनगाव सुरजे जिल्हा अमरावती असून त्याला या गुन्ह्यात मदत करणाऱ्या साथीदार गौरव वसंतराव गायगोले राहणार हिरापूर यालाही पोलिसांनी अटक केली आहे मृत मुलाचं नाव दर्शन वैभव पळसकर वयवर्ष नऊ असं आहे दोन जुलै रोजी सकाळी साडेआठ वाजता दर्शन हा कोणालाही न सांगता घराबाहेर निघून गेला होता यानंतर त्याच्या आईनं अकोट शहर पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली पोलिसांनी तपास सुरू करताच एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये दर्शन त्याच्या सावत्र वडिलांसोबत जाताना दिसला यावरून संशय बळावल्यानं पोलिसांनी आकाशची कसून चौकशी केली असता त्यानं खून केल्याची कबुली दिली गळा आवळून खून मृतदेह जंगलात फेकला आकाश आणि त्याचा मित्र गौरव यांनी दर्शनला दुचाकीवरून नेत जंगलात नेले आणि गळा आवळून त्याचा खून केला नंतर मृतदेह अकोला अमरावती सीमेवरील जंगलात फेकून दिला बारा तासांची शोध मोहीम राबवून मृतदेह शोधून काढला या मोहिमेत सात पोलीस अधिकारी आणि साठ कर्मचारी सहभागी झाले होते मृतदेह सध्या अकोल्याच्या शासकीय रुग्णालयाच्या शौविच्छेदनासाठी ठेवण्यात आला आहे केवळ तीनशे रुपयांसाठी साथीदार बनला प्राथमिक माहितीनुसार गौरव गायगोले यानं केवळ तीनशे रुपयांच्या मोबदल्यात या क्रूर कृत्यात साथ दिली दोघांनी मिळून दर्शनचा खून केला तसेच प्राथमिक तपासात मुलावर लैंगिक अत्याचार झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला असून अंतिम निष्कर्ष शौच्छेदन अहवालानंतरच स्पष्ट होईल अशी माहिती आय पी एस अधिकारी अनमोल मित्तल यांनी दिली आहे संपत्तीच्या संशयीतून बालहत्येचा थरकाप या घटनेनं संपूर्ण अकोट शहर हदरून गेलं असून समाजात संतापाची लाट उसळली आहे केवळ संपत्तीच्या संशयातून एका निष्पाप बालकाचा असा क्रूर बळी जाणं ही समाजाला हदरवणारी गोष्ट आहे पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे काल रात्री साडेआठ वाजताचे सुमारास एक महिला अकोटशे पोलीस स्टेशनला येऊन कशी तक्रार दिली की तिच्या नऊ वर्षाचा मुलगा जी आहे ते मिसिंग झालेलं आहे ही माहिती मिळतानाच अकोटशेर पोलीस स्टेशनची टीम त्याच्या त्यांचे अधिकारी अंमलदार आणि त्यांचे नेतृत्व करणारे आपले ठाणेदार अकोट शहरचे त्यांनी त्याचे शोध लावण्याचे काम चालू केलं आता काही महिन्या काही दिवस अगोदरच माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या हस्तेनी जे इनॉग्रेट झालेला आपला सी सी टी व्ही सिस्टम आहे त्याचे तांत्रिक वापर करून आपल्याला असं कळायला आपल्याला एक व्हिडिओ मिळाली ज्याच्यात तोच संशयित नऊ वर्षाचे मुलगा जे मिसिंग झालेला आहे तो एक बाईकवर बसून दोन पुरुषांसाठी साठी जाताना दिसते आता जेव्हा आपण त्या व्हिडिओला अगदी जेवढा जवळपास बघितला तर आपल्याला असं समजलं की ते जे दोन पुरुष आहे ज्याच्यासोबत ते जाताना दिसते त्यांच्यापैकी एक पुरुष त्याच महिलासोबत पोलीस स्टेशनला आला होता तेव्हा आम्हाला हे बात पहिल्यांदा समजली की हे जे पुरुष आहे ती महिलाच्या पहिला नवरा नाही आहे दुसरा किंवा तिसरा नवरा आहे आणि तो त्या मुलगेच्या सावत्र वडील होता जसंच आम्हाला हे गोष्टी जसंच आम्हाला ही माहिती समजली की तेच ह्यांना घेऊन गेलेलं आम्हाला म्हणजे आपले अनुभवी पोलीस अधिकारी असल्याने आपल्याला समजून जाते की ह्याच्यात काही ना काही मोठं प्रकरण असण्याची शक्यता असते तेव्हा मी सुद्धा पोलीस स्टेशनला दाखल झालो रात्री बारा वाजताच्या सुमारास आणि तेव्हापासनं ह्या गुन्ह्याचा तपास तपास अधिकारी म्हणून मी स्वतःहून घेतला त्याच्यानंतर मागचे आप आपण सर्व बघतच आहे आपण इथे जे पहाडी टप्पा आहे अकोट आणि अमरावतीचे बॉर्डरवर शहानूर सँच्युरी जे आहे ते इथून जवळपास दहा ते बारा किलोमीटर असेल जे मोठी मेडघाट टायगर रिझर्वच्या भाग आहे त्या टप्प्यामध्येच आपल्याला माहिती आपल्याला हे जे आरोपी आहेत ते जे संशयतेसम जे आरोपी आहे ते म्हणत होते की त्यांनी कुठेतरी जे मुलं आहे त्याचे इस्माला त्याची बॉडीला इथे इथे कुठेतरी टाकलेलं आहे तर मागचे दहा तासपासून सातत्याने अकोट उपविभागचे जे आपले पोलीस अधिकारी आणि अमलदार आहेत त्या अकोट ग्रामीणचे असो किंवा अकोट शहरचे असो त्यांनी परिश्रम घेऊन ते बॉडीला फायनली शोधलं आहे आणि त्या बॉडीला आपल्यानं शोधून त्याला पी एम आणि इन्क्वेस्ट आणि इतर कार्यवाहीसाठी पुढे अकोटला पाठवलेलं आहे हे अत्यंत दुःखदायक घटना आहे परंतु त्याच्यात अकोट आपले पोलीस टीमनी जे परिश्रम घेतलेला आहे त्याच्या मागे एकच कारण आहे की आम्हाला सर्वांना त्या नऊ वर्षाचे मुलासाठी इन्साफ पाहिजे आणि आम्हाला आम्हाला ते न्याय पाहिजे आणि आपली आपला राहते आप की आपण लवकरात लवकर दहा ते बारा ता पुढचे एक किंवा दोन आज किंवा उद्या जास्तीत जास्त करून आपण ह्याची चार्जशीट दाखल करण्याचा प्रयत्न करू आतापर्यंत आपण जे काही कारवाई केलेली आहे ते नवीन जे कायदा आहे बी एन एस एस ज्याच्यातले भरपूर काही स्ट्रिक्ट प्रिकॉशन्स दिलेले आहेत प्रत्येक गोष्टीची व्हिडिओ रेकॉर्डिंग झाली पाहिजे प्रत्येक गोष्टीच्या एक ई साक्ष म्हणून ॲप दिलेला आहे वेगवेगळे प्रोसिजर्स दिलेले आहे, वेग दिले आहे आतापर्यंत जे काही आपण केलेलं आहे ते सर्व त्या प्रोसिजरला मनात धरूनच मना केलेलं आहे आणि आमची अशी आशा आहे की पुढे सुद्धा आपल्याला ह्या केसमध्ये दे चांगले रिझल्ट दिसण्याला भेटणार आहे धन्यवाद सने संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एफ थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार